महिलांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. राजकारण, विज्ञान, कला, संस्कृती आणि इतर अनेक क्षेत्रात आपलं योगदान देणाऱ्या महिलांचा या निमित्ताने सन्मान केला जातो. महिला सक्षमीकरण आणि त्यांच्या कामगिरीला प्रोत्साहन देण्याचं प्रतीक म्हणून या दिवसाकडे पाहिलं जातं आणि महिलांशी संबंधित सर्व प्रकारच्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते. या दिवशी विकसित आणि विकसनशील देशांमध्ये महिलांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय दृष्ट्या बळकट करण्यासाठी नवीन धोरणांवर देखील चर्चा केली जाते. महिलांनी आतापर्यंत विविध क्षेत्रात केलेल्या कामगिरीचा गौरव करण्याचा आणि लैंगिक समानतेसाठी लढा देण्याचा हा दिवस आहे. या दिवसानिमित्त जाणून घेऊयात महिलांना मिळणाऱ्या अधिकारांविषयी. संयुक्त राष्ट्रसंघाने महिलांना काही समान अधिकार दिले आहेत. प्रत्येक स्त्रीला या अधिकारांची माहिती असणं गरजेचं आहे. संयुक्त राष्ट्रांनी दिलेले अधिकार कोणते आहेत ते पाहूयात. 1. मूलभूत मानवाधिकार. 2. लैंगिक हिंसाचारापासून मुक्त असणे. 3. काम करण्याचा अधिकार. 4. मतदानाचा अधिकार. 5. सार्वजनिक पद धारण करण्याचा अधिकार. 6. कायदेशीर करार करण्याचा अधिकार. 7. कौटुंबिक कायद्यात समान हक्क मिळण्याचा अधिकार. 8. समान कामासाठी समान वेतनाचा अधिकार. 9. पुनरुत्पादक अधिकार आणि 10. मालमत्तेचा अधिकार. जसे संयुक्त राष्ट्रसंघामार्फत महिलांना अधिकार प्रदान करण्यात आले आहेत, त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेमार्फतही महिलांना जन्मसिद्ध आणि मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. भारतीय राज्यघटनेने महिलांना कोणते अधिकार दिले आहेत हे पाहूयात. 1. मालमत्ता हक्क. मुलींचा त्यांच्या पालकांच्या मालमत्तेवर हक्क आहे. बऱ्याचदा मुलींना जमिनीत त्यांचा वाटा मिळत नाही, जे चुकीचं आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या पालकांच्या मालमत्तेत तुमचा वाटा मागू शकता. 1956च्या हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार महिलांना पुरुषांइतकेच मालमत्तेचे अधिकार मिळाले. 2. समानतेचा अधिकार. संविधानाच्या कलम 14 आणि 15 नुसार लिंगाच्या आधारावर भेदभाव करणं हे बेकायदेशीर आहे. याचा अर्थ असा की महिलांना पुरुषांसारखेच समान अधिकार आणि समान संधी मिळायला हव्यात. 3. शिक्षणाचा अधिकार. संविधानाच्या कलम 21A अंतर्गत 6 ते 14 वयोगटातल्या सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळण्याचा अधिकार आहे. यामध्येच मुलींचाही समावेश आहे. 4. लग्न करण्याचा अधिकार. महिलांना स्वतःच्या इच्छेने लग्न करण्याचा अधिकार आहे. बालविवाह आणि जबरदस्तीने लग्न करणे हे बेकायदेशीर ठरवलंय. बालविवाह प्रतिबंध कायदा 1929 नुसार बालविवाह हा कायद्याने गुन्हा आहे आणि त्या अंतर्गत शिक्षा देखील होऊ शकते. 5. मातृत्व लाभ. 1961च्या मातृत्व लाभ कायद्याअंतर्गत काम करणाऱ्या महिलांना 12 आठवड्यांची प्रसूती रजा आणि वेतन मिळणं हे गरजेचं आहे.
6. कामाच्या ठिकाणी समानता. 1976च्या समान वेतन कायद्यानुसार महिलांना पुरुषांइतकाच कामासाठी समान वेतन मिळण्याचा अधिकार आहे. 7. घरगुती हिंसाचारापासून संरक्षण. 2005च्या घरगुती हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण या कायद्याअंतर्गत महिलांना घरगुती हिंसाचारापासून संरक्षण मिळण्याचा अधिकार आहे. 8. लैंगिक छळापासून संरक्षण. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ याचे प्रतिबंध, मनाई आणि निवारण यानुसार जो कायदा आहे त्यात 2013च्या कायद्याअंतर्गत महिलांना कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळापासून संरक्षण मिळण्याचा अधिकार आहे. 9. राजकीय सहभागाचा अधिकार. महिलांना निवडणूक लढवण्याचा आणि मतदान करण्याचा अधिकार आहे. 10. आरोग्याचा अधिकार. महिलांना आरोग्य सेवांमध्ये समान प्रवेश मिळण्याचा अधिकार आहे. त्याचप्रमाणे महिलांना फक्त महिला पोलीसच अटक करू शकतात. जर एखादा पोलीस अधिकारी महिलेला अटक करण्याचा प्रयत्न करत असेल तर एक महिला असल्याने तुम्ही फक्त महिला कॉन्स्टेबलनेच अटक करण्यासाठी आग्रह धरू शकता, कारण महिलांना ताब्यात घेण्याचा अधिकार हा फक्त महिला पोलीस अधिकाऱ्याला आहे, पुरुष अधिकाऱ्याला नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.